सध्या राज्यात आणि विशेषतः पुणे शहरामध्ये ज्या एकूण गुन्हेगारीच्या घटना घडत आहेत त्या चिंताजनक आहेत. काल नानापेठेमध्ये अगदी गर्दीच्या ठिकाणी फारशी लोकांची आवरासावरही झाली नाही. अशा वेळेमध्ये ज्या पद्धतीने गँगवॉर बघायला मिळाला आणि जो थरार पुणेकरांनी अनुभवला त्याला काही तास उलटत नाही तोच खडकवासल्यामध्ये पुन्हा एक घटना, येरवड्यातली घटना, या सगळ्या घटनांचा एकूण गोषवारा बघितला तर लॉ अँड ऑर्डरचा तीन तेरा नऊ अठरा वाजलेले आहेत. सन्माननीय गृहमंत्री महोदय नेमके करतात तरी काय? सन्माननीय गृहमंत्री महोदयांच्या एकूण कारकिर्दीमध्ये म्हणजे फडणवीस साहेबांची जेवढी काही कारकीर्द आहे त्या कारकिर्दीमध्ये ज्या पद्धतीने गुन्ह्यांचं सत्र दिसतंय ते सगळं बघता पोलिसांचा खरंच वचक राहिला नाही का? लोक पोलीस स्टेशनमध्ये एकमेकांना गोळ्या घालताना दिसत आहेत आणि गृहमंत्री महोदय त्याला काहीच करू शकत नाहीत. कारण गृहमंत्री महोदयांची अडचण अशी आहे की त्यांच्याच पक्षातले सत्ताधारीमधले आमदार जे आहेत ते किड्यामुंग्यांसारखी मारण्याची भाषा करतात, त्यांना धमकावण्याची भाषा करतात, तर कधी गजा मारण्यासारख्या गुंडांच्या सोबत गळाभेटी करताना सन्मान्य चंद्रकांतजी पाटील दिसतात, तर कधी एखाद्या गुंडाची हत्या झाली तर नितेश राणे त्यांच्या घरी सांत्वनपर भेटी घेताना दिसतात. पण हेच नितेश राणे एखाद्या शहीद सैनिकाच्या घरी मात्र सांत्वन भेट घेताना दिसत नाहीत. हा हा फरक आहे इथल्या एकूण सत्ताधारी लोकांनी काय पद्धतीने लॉ अँड ऑर्डरची मस्करी चालवली आहे त्याचा.